श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज दोन नोव्हेंबर आसक्ती भगवंताची असावी आसक्ती ही भगवंताची असावी कोणत्याही धर्माची आपण कधीही निंदा करू नये प्रत्येक धर्मात निरनिराळी विधी लावलेले असतात धर्माला विधींची फार जरुरी असते विषय सुद्धा आम्ही विधीने भोगतो आम्ही गंगेवर स्नानाला जातो असे म्हणतो खरोखर मनाने आपण गंगेवर गेलो तरी चालू शकते तेव्हा गंगेला स्नानाला जाऊन अपवित्र मनाने परत आलो तर त्या स्नानाचा स्नानाचा कायवर उपयोग नाम घेऊन विषयाचा धंदा केला तर काय उपयोग कर्माची बंधने तुटावीत म्हणून शास्त्राची बंधने पाळावी लागतात देवाला पैसा देण्याचा हेतू हाच की माझा लोभ कमी व्हावा खरे म्हणजे आपल्याला कर्म केल्याशिवाय कर्मतच नाही पण आपण फळाची आशा उगीच करीत बसतो इथेच आपले चुकते काहीही न करता राहणे मनुष्याला शक्य नसते उदाहरणार्थ एखाद्याला सांगितले की हातपाय न घालवता काही न करता स्वस्थ राहा तर ती त्याला शिक्षाच होईल जर काही करणे जरूरच आहे तर उचितच गोष्ट करावी जी गोष्ट बंधनाला कारण होते ती विपरीतच असते कर्तेपणाच्या अभिमानाने केलेले कर्म हे असे विपरीत कर्म होय ज्ञानावस्थेमध्ये झालेले कर्म पूर्णच असते त्या अगोदरचे कर्म पूर्ण होत नाही धर्म तरी काय सांगतो प्रत्येक धर्माने आपले कर्तव्य करावे पण कर्तव्य तरी कशासाठी करायचे तर ते भगवंतासाठी होय तर भगवंतासाठीच करायचे भगवंताच्या ठिकाणी श्रद्धा ठेवून कर्तव्य करावे तरच मानव सुखी होईल सुधारणांनी सोयी केल्या सुधारणांनी सोयी केल्या म्हणजे देहसुख वाढविले त्याने परावलंबित्व मात्र आले आणि परावलंबनात खरे सुख नाही लौकिक विद्या ही खरी विद्यानवे अविद्या असते विद्येने एक समाधान तरी मिळाले पाहिजे किंवा हमखास पैसा तरी मिळाला पाहिजे या दोन्ही गोष्टी तिने साधत साधत नाहीत विद्वानालासुद्धा मला नोकरी द्या म्हणून अर्ज करावा लागतो म्हणजे ती विद्या स्वयंप्रकाशी जीवनाला हवा पाणी अन्न या वस्तू आवश्यकच आहेत त्या कशाही मिळवाव्यात पण बाकीच्या वस्तू काही आवडी खातर तर काही लौकिकात जरूर म्हणून पाहिजेत जेव्हा पैस अस पैसा असेल तर दैन्यमाने राहू नये पण त्यामध्ये आसक्ती असू नये आसक्ती भगवंताच्या ठिकाणी असावी आणि इतर प्रापंचिक वस्तूबद्दल उदास असावे मला कुणी शत्रू नाही आणि मित्र नाही अशी ज्याची खरी वृत्ती तो खरा सुखी जो कशावरही अवलंबून नाही ज्याच्या आड काही येत नाही तो मुक्त समजावा देहाला कुठेही लागले तरी आपल्याला जाणीव होते त्याप्रमाणे मनाच्या सर्व वृत्तीमध्ये भगवंताचे स्मरण असणे हेच अनुसंधान होय हीच विद्या होय आणि हाच खरा धर्म होय आणि हेच खरे परमार्थाचे सार होय ज्याच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे तो प्रपंच त्याचा परमार्थ होतो ज्यांना आजचे प्रवचन आवडले असेल त्यांनी लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे आणि जाता जाता कमेंट करायला विसरू नका धन्यवाद